आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, हळदीच्या उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत A Kolhapur, B Sangli, C Tuljapur, D Mumbai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सांगली. पुढचा प्रश्न आहे, सर्वात महाग रक्त कोणत्या प्राण्याचे असते? ए हत्ती, बी उंट, सी खेकडा आणि डी गाढव. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी खेकडा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात बेडकाचे लोणचे घालतात? ए चीन, बी अमेरिका, सी भारत, डी भूतान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही मुंगी नाही? ए चीन, बी ग्रीनलँड, सी भारत आणि डी भूतान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ग्रीनलँड. पुढचा प्रश्न आहे, लाल ग्रह कोणत्या ग्रहाला म्हटले जाते? पर्याय आहेत ए मंगळ, बी शुक्र, सी बुध, डी शनी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मंगळ ग्रहाला. पुढचा प्रश्न आहे, लिपस्टिकमध्ये कोणत्या प्राण्याचे रक्त असते? ए हत्ती, बी डुक्कर, सी गाढव, डी उंट. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डुक्कर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.